सन 2024-25 सालचे आर्थिक वर्ष आर्थिक पत्रके वाचून मंजूर करणे. सन 2024-25 या काळात झालेल्या ऑडिट मेमोचे वाचन करून दोष दुरुस्ती अहवाल पाठवणे. कमाल मर्यादा पत्रके तयार करण्याचा अधिकार पंच कमिटीस देणे. सन 2025-26 सालचे वार्षिक अर्थसंकल्प तयार करणे. संस्थेस नवीन सभासद करून घेणे. संस्थेचे सभासद कर्ज थकबाकीबाबत विचारविनिमय करणे. नियोजित शॉपिंग सेंटरच्या बांधकामाबाबत विचारविनिमय करणे आणि ऐनवेळी येणाऱ्या विषयाचा माननीय अध्यक्ष साहेब यांच्या परवानगी आपण या ठिकाणी आजची वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित केलेली आहे. आता 1/4/2024 ते तफावत वाढली, 1,91,000 कर्ज इतकं वाढलेलं आहे 31 मार्च अखेर. त्या वर्षामध्ये आपण 4 कोटी 61 लाख रुपये आपला वसूल झालेला आहे. 2 कोटी याच्यात जुनी थकबाकी बी आपली काही प्रमाणात वसूल झाली.
यावर्षी वेगळी परिस्थिती आहे, कारण आपण पाहिलं परवा दिवशी 22 तारखेला एका दिवशी 148 मिलीमीटर पाऊस आपल्या बोधेगाव सर्कलमध्ये त्या ठिकाणी झाला आणि एवढा मोठा पाऊस झाल्यामुळं आपण पाहिलं कांबी रस्ता असेल, त्याचप्रमाणे हातगाव रस्ता असेल, आपला शेवगाव गेवराई रोड असेल, या ठिकाणी हे पुलं या ठिकाणी आज कांबी रस्त्याचं पूल वाहूनच गेलेलं आहे. एवढी वाईट परिस्थिती रस्त्याची झालेली आहे. आणि आपण पाहिलं शेतकऱ्याला जे कर्ज दिलेलं आहे तर सरकारच्या जाहीरनाम्यात सरकारने मागणी केली, बापू हे कर्ज स्थगिती म्हणण्यापेक्षा संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. आजच्या मीटिंगमध्ये ते महत्त्वाचा ठराव आपल्याला करायचा की सर्व शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. पत्रकारांनी आम्ही एक ठराव या ठिकाणी नोंद देऊ तुम्हाला की संपूर्ण कर्जमाफी या ठिकाणी शेतकऱ्याची झाली पाहिजे. आणि नुकसान भरपाई जे आहे ते नुकसान भरपाईचे पंचनामे तर याच्यामध्ये सरसकट होणार आहेत, परंतु शेतकऱ्यांनी तरी फॉर्म भरून दिले पाहिजे. कारण उद्या असं निकष निघू नये की ज्या आता काल पालकमंत्र्याच्या मिटिंगला नगरला होतो, त्यांनी सांगितलं त्यामध्ये की सरसकट पंचनामे करा या अधिकाऱ्याला सांगितलं, परंतु शेतकऱ्यांनी कृषी खात्याने मला वाटतं काल आपल्या गावात फॉर्म भरून घ्यायला सुरुवात केलेली, तरी जेवढ्या लवकर आपले फॉर्म भरून देऊ आपण तेवढ्याने तर आपलं गाव मागं राहील. म्हणजे होतं काय नेमकं, ज्या गावच्या याद्या अगोदर त्या ठिकाणी जातील त्यांना तातडीनं लगेच पैसे खात्यात वर्ग होतात आणि जी गावं पाठीमागं राहील, उशिरा याद्या जातील, खाते नंबर उशिरा जातील, ते फॉर्म आहे आपण तातडीनं 2 दिवसात त्या ठिकाणी हे संपूर्ण फॉर्म शेतकऱ्यांनी भरून दिले पाहिजे. ते मागची थकबाकी असो, चालू कर्ज असो आणि नुकसान भरपाई हा वेगळा विषय, आणि कर्जमाफी हा वेगळा विषय. तर नुकसान भरपाई जी चालू पिकं येतं याची नुकसान भरपाई आपल्याला मिळावी. आणि यामध्ये काल मला समजलं की सर्कल असेल, तलाठी असेल, जे अधिकारी सहकार्य करत नसेल तर आमदारताई या ठिकाणी.